नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरी का असावी, त्याचे काय महत्त्व आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामी आपले गुरु आहेत. आपण त्यांची सेवा करताना त्यांचा एखादा छोटा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये नक्की असावी. महाराजांची मूर्ती शोकेस किंवा घरामध्ये इतरत्र कुठेही न ठेवता देवघरामध्ये ठेवावी. यासाठी तुम्ही पंचधातू, पितळ किंवा चांदी जी तुम्हाला शक्य आहे ती मूर्ती तुम्ही घरी घेऊन या आणि त्याची विधिवत देवघरामध्ये स्थापना करा. मूर्ती असेल तर रोज किंवा गुरुवारी त्याचा अभिषेक करावा. घरामध्ये कोणीही मूर्तीचा अभिषेक करू शकतो. आता जर तुमच्याकडे छोटा फोटो असेल तर तोही आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि जर मोठा फोटो असेल तर तो तुम्ही भिंतीवर लावला असेल तर त्याखाली फळी लावावी. असाच तो भिंतीवर टांगून ठेवू नये. फोटोवर कुठेही धूळ बसणार नाही, जाळे जळमटे लागणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. रोजच्या रोज फोटोला, मूर्तीला चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावावा, धूपदीप दाखवावा, खडीसाखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. आता जर तुम्ही नव्याने स्वामीसेवा सुरू करणार असाल आणि जर तुमच्याकडे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा प्रकट दिन आलेला आहे तर त्या दिवशी तुम्ही मूर्ती किंवा फोटो घेऊन या आणि त्याची स्थापना करून पूजा करण्यास सुरुवात करा. जर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती, फोटो खराब झालेले असतील तर वेळीच ते बदलून घ्या आणि नवीन मूर्ती, फोटो तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी आणून त्याची स्थापना करू शकता. इतर वेळेला जर तुम्हाला फोटो किंवा मूर्ती बदलायची असेल किंवा नवीन घेऊन यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही शुभदिनी हे करू शकता. जेव्हा पण महाराज आपल्या घरी येतात तेव्हा सर्वप्रथम ते घराचे मालक बनलेले असतात. अशा वेळेला आपल्या मनामध्ये हीच भावना असावी की आपण स्वामींच्या घरामध्ये राहत आहोत. स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याला हा निवारा मिळालेला आहे. हे घर स्वामींचे आहे. आपल्या मनातील अहमपणा, मीपणा, माझे माझे यामुळे कमी होईल. स्वामींच्या सेवेमध्ये मीपणा, अहमपणा हा स्वाहा करावा. माझे घर, माझी गाडी, माझे हे, माझे ते असे बोलणे सोडून द्यावे. आपल्या घरामध्ये जेव्हा पण महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असते तेव्हा महाराजच आपले कुटुंब प्रमुख झालेले असतात. हळूहळू महाराजांचे अस्तित्व आपल्याला घरामध्ये जाणवू लागते. घरात त्यांचे सर्वांवर लक्ष असते. त्यामुळे आपण आणि घरातील इतर सदस्यांनीही आपली वागणूक चांगली ठेवावी. भांडणे करू नये, घरामध्ये अपशब्द बोलू नये, घरामध्ये आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करावा. आपल्या घरी जे काही शाकाहारी जेवण बनते त्याचा रोजच्या रोज महाराजांना सकाळी संध्याकाळी नैवेद्य अर्पण करावा. दोन्ही वेळेला शक्य नसल्यास कोणत्याही एका वेळेला तुम्ही महाराजांना नैवेद्य अर्पण करू शकता. घरी खाण्याचा काहीही नवीन पदार्थ किंवा गोड पदार्थ बनवला तर तो सर्वप्रथम स्वामींना अर्पण करावा. यामुळे आपल्या घरी धनधान्याला बरकत राहते आणि अन्नाचे काही दोष असतील तर तेही निघून जातात. रोजच्या रोज बाहेर जाताना महाराजांना सर्वप्रथम मुजरा करावा, नमस्कार करूनच बाहेर पडावे. घरातील लहान मोठी मुले सर्वांनाच स्वामींना नमस्कार करूनच घराबाहेर पडण्याची सवय लावावी. तुम्हीही आमच्यासोबत चला अशी महाराजांना प्रार्थना करावी, म्हणजे महाराज कायम आपल्यासोबत राहून आपले संरक्षण करतात.
अडचणीमध्ये आपल्याला मार्ग दाखवतात आणि महाराजांच्या संगतीमुळे नेहमीच आपण सन्मार्गाने राहतो. जेव्हा पण आपल्याला संकटे येतात, अडचणी येतात, दुःख होते तेव्हा इतर कोणालाही सांगत बसण्यापेक्षा स्वामींसमोर बसावे, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून आपला प्रश्न मांडावा, मदत करण्याची स्वामींना विनंती करावी. महाराज नक्कीच आपली प्रार्थना ऐकतात आणि कोणा ना कोणाच्या रूपात येऊन आपल्याला मदत करतात. दुःखातच नाही तर सुखातही महाराजांचा विसर कधीच पडू देऊ नका. जेव्हा पण एखादी चांगली गोष्ट घडते तेव्हा सर्वप्रथम महाराजांसमोर बसून त्यांना धन्यवाद म्हणावे, त्यांचे आभार मानावे. आपला पगार, मिळकत जे काही तुम्ही कमवता ते सर्वप्रथम स्वामींसमोर ठेवावे. असेच त्यांचे आशीर्वाद आपल्यावर बनून राहावे, आपली प्रगती व्हावी अशी त्यांना प्रार्थना करावी. आपल्या पगाराच्या काही रकमेतून एखाद्या गरजू गरिबाला किंवा मुक्या प्राण्यांनाही तुम्ही नक्कीच मदत करू शकता. तेही स्वामींना अतिशय प्रिय आहे. महाराजांचा फोटो, मूर्ती घरामध्ये असेल तर आपल्याला आधार वाटतो, मानसिक बळ मिळते. स्वामी आपल्या घरात आहेत या विचाराने आपल्या वागणुकीमध्ये बदल होतो. एखादा प्रश्न उद्भवला असता बोलतानाही आपण सहज बोलून जातो की स्वामी बसलेत ना, ते बघून घेतील. स्वामींबरोबर आपले गुरु शिष्यच नाही तर आई, वडील, बहीण, भाऊ अशी सगळीच नाती त्यांच्याबरोबर जुळतात. आपल्याला कितीही मोठे संकट आले तरी त्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर असल्याने आपण त्या संकटातून नक्कीच बाहेर पडतो. संकटाला तोंड देण्याची शक्ती स्वामी आपल्याला देत असतात. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीपासून ते अगदी पाळीव प्राण्यांवरही त्यांचे लक्ष असते, कारण सर्व सृष्टीचे रचनाकार हे स्वामीच आहेत. स्वामी हे सर्वांचीच काळजी घेतात. आयुष्यामध्ये फक्त सुखदुःख असतानाच नाही तर इतर वेळेलाही स्वामींजवळ बसावे आणि बोलावे. खरेच तुम्हाला जाणवेल की स्वामी आपल्यासमोर बसलेले आहेत आणि आपले बोलणे ऐकत आहेत. रोज सकाळी सर्वप्रथम स्वामींचे दर्शन घ्यावे आणि आपला दिवस सुरू करावा. रात्री झोपतानाही स्वामींना नमस्कार करावा. त्यांच्याकडे आपल्या दिवसभरातील सर्व चुकांची माफी मागावी. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही मांसाहार करत असाल तर मांसाहार करून स्वामींच्या मूर्तीला, फोटोला किंवा ग्रंथाला, आपल्या जपमाळेला स्पर्श करू नये. महाराजांचा नुसता फोटो किंवा मूर्ती घरामध्ये आणून ठेवू नये, तर महाराजांची दोन्ही वेळेला आरती करावी, त्यांच्या स्तोत्रमंत्रांचे पठण करावे, सारामृताचे वाचन करावे किंवा महाराजांच्या कुठल्याही चरित्राचे तुम्ही वाचन करू शकता. ही आपली जबाबदारी आहे, ती आपण पार पाडलीच पाहिजे. स्वामींचा वरदहस्त कायमस्वरूपी आपल्यावर, आपल्या कुटुंबियांवर राहावा, स्वामींचे भक्कम पाठबळ आपल्याला लाभावे यासाठी आपल्या गुरूंची स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये असणे आवश्यक आहे. याशिवाय स्वामींची सेवाही करावी आणि त्यांचा योग्य तो मानही ठेवावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.